संभाजी भिडे हे सतत राज्यामध्ये चिथोडीखोर वक्तव्य करत असतात. आता सुद्धा त्यांनी आपल्या देशाच्या झेंड्याबद्दल, तिरंगाबद्दल अतिशय चुकीचं विधान केलं आहे. संभाजी भिडे यांना मी सांगू इच्छितो की संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार देश चालतो, मनुस्मृतीच्या कायद्यानुसार देश चालत नाही. संभाजी भिडे राज्यामध्ये सतत चुकीचे वक्तव्य करत असतात, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नाही. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आम्ही आपणास मागणी करत आहे की संभाजी भिडे यांनी आपल्या देशाच्या झेंड्याबद्दल, तिरंगाबद्दल अतिशय चुकीचे विधान केलं आहे, याची आपण दखल घ्यावी आणि संभाजी भिडेच्या मुसक्या आवळा आणि तात्काळ त्यांना अटक करून जेलमध्ये टाका अशी मागणी आम्ही आपणास करत आहोत.